नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकार समाजातील विविध घटकांकरिता अनेक योजना राबवत असतं. तर यातील काही योजना या शेतकऱ्यांसाठी असतात, तर काही योजना व्यावसायिकासाठी असतात आणि अशा योजनांच्या माध्यमातून त्या त्या घटकांकरिता एक आर्थिक मदत करण्यात येते, जेणेकरून आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून आपला एक सामाजिक स्तर उंचवावा हा एक त्यामागचा अगदी पारदर्शक उद्देश असतो. आता याच पद्धतीने महाराष्ट्र राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांना देखील दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेला मान्यता दिली आहे आणि ह्या योजनेचा लाभ हा 65 वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे. तर ही नेमकी मुख्यमंत्री वयोश्री योजना काय आहे, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय झाला, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 5 फेब्रुवारी 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये खूप सारे निर्णय घेण्यात आले. त्याच्यामधीलच हा एक निर्णय आहे, ज्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देण्यासाठी शासन संवेदनशील आहे. तर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. तर 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादित 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार आहे. तर ज्यांचे वार्षिक उत्पन्न हे 2 लाखांपेक्षा कमी आहे आणि ज्यांचं वय 65 वर्षावरील असेल, अशा नागरिकांना ह्या योजनेचा लाभ होणार आहे. ज्येष्ठामध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मन स्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण, स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थींना 3000 रुपये एक रकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर येत्या काही काळामध्ये अशा ज्येष्ठ नागरिकांचं सर्वेक्षण होईल, त्यांचं स्क्रीनिंग होईल आणि त्यांची तपासणी केल्यानंतर जे काही पात्र ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्या थेट अकाउंटवरती 3000 रुपये जमा होणार आहेत. तर केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते, मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील सर्व जिल्ह्यात राबवण्यात येईल. विशेष म्हणजे झालेल्या या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या योजनेकरता जवळजवळ 480 कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. राज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांची संख्या 1.25 ते 1.5 कोटींच्या दरम्यान आहे. यामध्ये अपंगत्व आणि मानसिक अस्वस्थता यामुळे 15 लाख ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मिळण्यास मदत होईल. ह्या योजनेसंदर्भात लवकरच त्याचा GR पण येईल. त्याचं सर्वेक्षण कसं असणार आहे, स्क्रीनिंग कशा प्रकारे करण्यात येणार आहे, त्याच्यासाठी काही ऑनलाईन ॲप्लिकेशन वगैरे करायचं आहे का, या संबंधित काही अपडेट आली तर ते तुम्हाला लवकरात लवकर पोहोचवण्याचा ह्या चॅनलद्वारे प्रयत्न करण्यात येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे काही नवीन अपडेट आली तर ती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर या माहितीची गरज ज्या ज्या व्यक्तींना आहे अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. खूप खूप धन्यवाद.